नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वराज्य वार्ता Question Hour या आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरील नव्या सिरीजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, करंट अफेअरला पिनपॉईंट हिट करणं गरजेचं आहे आणि याच दृष्टिकोनातून आपण प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन चालू घडामोडींचा वेध हा डेली बेसिसवरती आपल्या Question Hour या सिरीजच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्याच्यात डेली बेसिसवरती काही क्वेश्चन आपण कव्हर करणार आहोत. याचा उद्देश हा बॅकलॉग क्वेश्चन भरून काढणे आणि त्याचबरोबर जे की आदल्या दिवशीच्या किंवा साधारणतः त्या आठवड्यातल्या न्यूजपेपरमध्ये घडामोडी घडत आहेत तर त्याच्यावरती देखील आपण क्वेश्चन फॉर्म करून त्याचं एक्सप्लेनेशन किंवा डिटेल चर्चा त्याच्याविषयी करणार आहोत. सो सुरू करूयात आजच्या एपिसोडचा पहिला प्रश्न. बघा, प्रश्न आहे, समान नागरी कायद्याच्या अभ्यासासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते? आता आपल्या सर्वांना माहितीच आहे की प्रथम घटनांवरती दरवेळेस आपल्याला आपल्या कंबाईन असेल किंवा राज्यसेवा असेल तर या परीक्षांमध्ये प्रश्न विचारले जातात. सो त्या कॉन्टेक्स्टमध्ये बघा, ऑप्शन आपल्याकडे आहेत गुजरात, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मध्य प्रदेश. जर या मुद्द्याचा आपण या ठिकाणी विचार केला तर उत्तराखंड हे अशा प्रकारची समिती स्थापन करणारं पहिलं राज्य ठरलं. बऱ्याच जणांना या ठिकाणी गुजरात देखील वाटेल का, तर आपल्याला असं लक्षात येईल की गुजरात आणि उत्तराखंड या राज्यांनी याच्याविषयीच्या समित्या किंवा या विषयी वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या केलेल्या आपल्याला दिसतात, ज्याच्यामध्ये भारतीय राज्यघटनेचं जे कलम एकशे बासष्ट आहे तर त्या कलम एकशे बासष्टनुसार राज्यांना जे कार्यकारी अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे तर त्या कार्यकारी अधिकारांचा वापर करून अशा प्रकारच्या तज्ज्ञ समित्या गठीत करण्यात आलेल्या होत्या. सो त्यामुळं तुम्ही आपल्या परीक्षेच्या अनुषंगानं कलम एकशे बासष्ट हे त्या ठिकाणी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. युनिफॉर्म सिव्हिल कोडचा जर का आपण विचार केला तर त्याच्याशी संबंधित आर्टिकल जे आहे भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वांमधलं आर्टिकल फोर्टी फोर जे आहे तर ते या ठिकाणी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. सो उत्तराखंड हे पहिलं राज्य आहे ज्यांनी समान नागरी कायद्याच्या अभ्यासासाठी तज्ज्ञांची समिती ही त्या ठिकाणी गठीत केलेली होती. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. बघा, पुढचा प्रश्न आहे, बावीसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते, कोण आहेत? सो ऑप्शन्स आहेत न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी, त्याचबरोबर न्यायमूर्ती बलबीर सिंह चौहान, न्यायमूर्ती डी के जैन आणि न्यायमूर्ती पी व्ही रेड्डी. जर आपण पी वाय क्यूचं अनालिसिस केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की कन्सिस्टंटली आणि कंटिन्युअसली आपल्याला विधी आयोगाच्या अध्यक्षांवरती प्रश्न जे आहेत तर ते विचारण्यात आलेले आहेत. सो याच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी हे बावीसाव्या विधी आयोगाचे किंवा लॉ कमिशनचे त्या ठिकाणी चेअरमन आहेत. ही न्यूज का चर्चेत होती तर एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत विधी आयोगाच्या अध्यक्षपदासाठी त्यांना मुदतवाढ जी आहे तर ती प्रदान करण्यात आलेली आहे आणि म्हणून हा मुद्दा त्या ठिकाणी चर्चेत होता. सो विधी आयोगाचा जर का आपण त्या ठिकाणी विचार केला तर कार्यकारी आदेशाद्वारे त्याची स्थापना करण्यात आलेली आहे, कार्यकारी आदेशाद्वारे स्थापना. सो हा मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा आहे, कार्यकारी आदेशाद्वारे स्थापना, कारण आपल्याला बऱ्याचदा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की हा आयोग जो आहे तर तो वैधानिक आहे का किंवा संविधानिक त्या ठिकाणी आहे का. ठीक. सो आता ऋतुराज अवस्थी हे बावीसावे आहेत, मग बलबीर चौहान जे आहेत तर ते एकविसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर न्यायमूर्ती डी के जैन विसाव्या विधी आयोगाचे आणि एकोणीसाव्या विधी आयोगाचे न्यायमूर्ती पी व्ही रेड्डी आहेत. हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. विधी आयोगाचा जर आपण विचार केला तर अठराशे चौतीस साली लॉर्ड मेकॉले यांच्या अध्यक्षतेखाली सर्वप्रथम विधी आयोग हा स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये स्थापन करण्यात आलेला होता. आत्ता जर का ह्याची पोझिशन बघितली, मी मगाशीच सांगितलं की कार्यकारी आदेशाद्वारे स्थापना करण्यात आलेली आहे आणि कायदा आणि न्याय मंत्रालय जे आहे, कायदा व न्याय मंत्रालय, तर या मंत्रालयाची सल्लागार संस्था म्हणून त्या ठिकाणी विधी आयोग काम करतं. विधी आयोग वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स आपले पब्लिश करत असतं. आत्तापर्यंत विधी आयोगानं जवळपास दोनशे सत्याहत्तर अहवाल जे आहेत तर ते प्रकाशित केलेले आहेत. सो हा मुद्दा देखील या ठिकाणी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडाचा जर विचार केला तर एकोणीसशे पंचावन्न साली स्वातंत्र्यानंतर प्रथम विधी आयोगाची स्थापना करण्यात आली आणि याचे अध्यक्ष होते त्यावेळेचे एम सी सेटलवाड. ठीक, एम सी सेटलवाड हे काय होते, अध्यक्ष त्या ठिकाणी होते. सो विधी आयोगाची जर का रचना आपण बघण्याचा प्रयत्न केला, रचना विधी आयोगाची नेमकी कशी असते तर त्याच्यामध्ये एक अध्यक्ष असतो, ठीक, जे आपण आत्ता बघितले ऋतुराज अवस्थी. त्याच्यानंतर एक फुल टाइम मेंबर असतो, त्याचबरोबर एक सचिव आणि त्याच्यानंतर एक पार्ट टाइम मेंबर आणि दोन पदसिद्ध सदस्य असतात. अशा प्रकारची ही रचना विधी आयोगाची असते. विधी आयोगाच्या अध्यक्षांचा जर आपण विचार केला तर विधी आयोगाचे अध्यक्ष जे आहेत तर ते सुप्रीम कोर्टचे एकतर जज राहिलेले असले पाहिजेत किंवा आपल्याला असं लक्षात येईल की या ठिकाणी हायकोर्टचे हायकोर्टचे चीफ जस्टिस राहिलेले असले पाहिजेत. सो उच्च सर्वोच्च न्यायालयाचे त्या ठिकाणी न्यायाधीश आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश तर ते अध्यक्षपदासाठी त्या ठिकाणी पात्र असतात. आणि त्यांची निवड जी आहे निवड जी आहे तर ती तीन वर्षांसाठी होते बघा, तीन वर्षांसाठी होत असते. सो आपल्या आगामी कालखंडामधल्या कंबाईन किंवा राज्यसेवेच्या ज्या प्रिलिम्स असतील तर त्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या फॅक्ट ज्या आहेत तर त्या लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. तेराव्या संसदरत्न पुरस्कारात महाराष्ट्रातील चार खासदारांपैकी कोणत्या महिला खासदाराचा समावेश आहे? सुप्रिया सुळे, फैजिया खान, नवनीत राणा यापैकी नाही. सो सायमल्टेनियसली ही व्हिडिओ बघत असताना तुम्ही कमेंट करून तुमची उत्तरं सांगू शकता, म्हणजे आपल्याला रिकॉल होतंय की नाही वाचलेलं तर हे पण याच्यातून त्या ठिकाणी आपल्याला बघता येऊ शकेल. सो संसदरत्न पुरस्कार हा तेरा व्यक्तींना प्रदान करण्यात आलेला होता. त्या तेरा व्यक्तींपैकी चार खासदार किंवा चार व्यक्ती ज्या आहेत तर त्या महाराष्ट्रीयन त्या ठिकाणी आहेत. सो याचं अचूक उत्तर आहे फैजिया खान, डॉक्टर फैजिया खान. याचा जर का विचार केला फैजिया खान यांचा तर या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या आहेत बघा, राष्ट्रवादी काँग्रेस. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या काय आहेत, राज्यसभा खासदार आहेत, राज्यसभा खासदार आहेत. ठीक, मध्यंतरी त्या चर्चेत आलेल्या होत्या. उपाध्यक्षांसाठीचं जे पॅनल असतं तर त्याच्यामध्ये चार महिला सदस्य नियुक्त करण्यात आलेल्या होत्या आणि इतिहासात पहिल्यांदाच असं झालेलं होतं. आणि त्याच्यात त्या चार सदस्यांपैकी डॉक्टर फैजिया खान या एक होत्या. आता हे जे चार व्यक्ती आहेत, आता फैजिया खान यांच्या व्यतिरिक्त कोण आहे अजून? सुप्रिया सुळे या असायच्या, पण त्या याच्या आधीच्या संसदरत्न. आता तेरावे संसदरत्न आपण विचारलेले आहेत, त्यात सुप्रिया सुळे नाही आहेत. फैजिया खान यांच्यानंतर परत कोण आहे? गोपाळ शेट्टी आहेत बीजेपीचे. ठीक, त्यानंतर हिना गावित आहेत, हिना गावित. आणि चौथे जे आहेत तर ते डॉक्टर अमोल कोल्हे, डॉक्टर अमोल कोल्हे तर ते देखील आहेत. या चार महाराष्ट्रातील व्यक्तींना संसदरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. संसदरत्न पुरस्काराचा जर का विचार केला तर याची सुरुवात जी आहे तर ती दोन हजार दहा साली त्या ठिकाणी झालेली दिसते. आता या संसदरत्न पुरस्कारामागं प्रेरणा जी आहे तर ती साधारणपणे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांची होती होती आणि डॉक्टर यांच्याच नावानं म्हणजे doctor A P J Abdul Kalam तर यांच्या नावानं एक जीवन गौरव पुरस्कार जो आहे, जीवन गौरव पुरस्कार, याच्यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकेल. हा जीवन गौरव पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला तर ते पण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ते आहेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते T K Rangarajan, T K Rangarajan. So हे देखील नाव लक्षात ठेवा. आपला फक्त प्रश्न बघणं हा उद्देश नाहीये, प्रश्नाच्या अनुषंगाने जे काही त्याची रिलेटेड इन्फॉर्मेशन आहे तर ती त्या ठिकाणी बघायची आहे आपल्याला. नेक्स्ट, रमेश बैस हे महाराष्ट्राचे डॅशवे राज्यपाल आहेत, एकविसावे, बावीसावे, तेविसावे आणि चोवीसावे. ठीक, अत्यंत सोपा विचारला गेलेला असा हा प्रश्न आहे असं आपण म्हणू शकतो. सो या प्रश्नाच्या उत्तरचा उत्तराचा जर विचार केला तर रमेश बैस हे महाराष्ट्राचे तेविसावे राज्यपाल आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपल्याला चर्चित व्यक्ती निवड नियुक्ती या मुद्द्यावरती कन्सिस्टंटली प्रश्न विचारले जाताना दिसतात. त्याच्या अंतर्गत आपण बघूयात अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला रमेश बैस यांनी महाराष्ट्राचे तेविसावे राज्यपाल म्हणून शपथ घेतली. न्यायमूर्ती गंगापूरवाला जे आहेत तर त्यांनी ही शपथ दिलेली दिसते. रमेश बैस यांचा जर विचार केला तर ते यापूर्वी पोलाद किंवा खाणकाम मंत्रालय असेल, खते आणि रसायन मंत्रालय असेल, माहिती आणि सूचना प्रसारण मंत्रालय असेल, या वेगवेगळ्या प्रसारण या वेगवेगळ्या मंत्रालयांचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कार्यभार स्वीकारलेला आपल्याला दिसतो. किंवा कारकीर्द बॅकग्राऊंडमध्ये जाऊन प्रश्न जर का आला तर आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालखंडामध्ये ते लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्ष या पक्षाचे मुख्य पक्ष प्रतोद होते, मुख्य पक्ष प्रतोद होते. तर तेही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि महाराष्ट्राचे राज्यपाल होण्यापूर्वी ते त्रिपुरा आणि झारखंडचे राज्यपाल होते. लेटेस्ट महाराष्ट्राच्या आधी कुठले होते तर झारखंडचे होते आणि महाराष्ट्राचे राज्यपाल होण्याआधी ते त्रिपुरा आणि झारखंडचे त्या ठिकाणी राज्यपाल होते. हे हाही मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, आंध्र प्रदेशची नवीन राजधानी खालीलपैकी कोणती घोषित करण्यात आली? अमरावती, विशाखापट्टणम, कुर्नूल आणि हैदराबाद. बघा आता या प्रश्नाचं उत्तर निवडत असताना तुमचा स्पॉन्टेनियस रिॲक्शन त्या ठिकाणी अमरावतीत जाईल, कारण सुरुवातीच्या कालखंडामध्ये ती राजधानी जी आहे तर ती निवडण्यात आलेली होती. मात्र अमरावती याचं अचूक उत्तर नाही, याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक दोन विशाखापट्टणम आहे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये असाही एक उद्देश होता की आंध्र प्रदेशला तीन राजधान्या असतील. ठीक, याच्या बॅकग्राऊंडमध्ये जायचं असेल तर ते जे राज्य पुनर्रचना विधेयक जे आहे आंध्र प्रदेशच्या बाबतीतलं तर ते दोन हजार चौदाचं आहे. सो त्याच्या बाबतीतही तोही मुद्दा लक्षात घ्या. तर त्याच्यानंतर आंध्र प्रदेशनं तीन राजधान्या करायचं ठरवलेलं होतं. वैधानिक राजधानी अमरावती, त्यानंतर कार्यकारी राजधानी विशाखापट्टणम आणि न्यायिक राजधानी ही कुर्नूल. ठीक, पण नंतर हा प्लॅन स्क्रॅप करण्यात आला आणि त्याच्यानंतर एकच राजधानी असेल असं घोषित करण्यात आलं आणि ती राजधानी त्या राजधानीची घोषणा त्यांनी केलेली आहे आणि ती कुठली आहे? विशाखापट्टणम असेल. याच्यापूर्वी मी जे सांगितलं राज्य पुनर्रचना विधेयक, तर त्याच्यासाठी केंद्र सरकारनं शिवरामकृष्णन नावाची समिती त्या ठिकाणी नेमलेली होती. शिवरामकृष्णन समिती लक्षात ठेवायचे. कशासाठी नेमलेली होती? तर हे जे राज्य पुनर्रचना विधेयक आहे तर त्याच्यानंतर आंध्र प्रदेशला नवीन राजधानीची जागा जी आहे तर ती सुचवण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आलेली होती. Getting my point? So हे सगळे मुद्दे जे आहेत तर ते लक्षात ठेवा. सो हे काही प्रश्न होते आजच्या आपल्या क्वेश्चन आवरच्या एपिसोडमधले. अशाच पद्धतीनं आपण क्वेश्चन जे आहेत तर ते डेली बेसिसवरती सोडवायचा प्रयत्न करूया आणि त्यातून आपलं चालू घडामोडीचं आउटपुट वाढवूया. प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन चालू घडामोडींचा वेध जो आहे तर तो घेण्याचा प्रयत्न करूया.